नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता भूमी मानसीला फोन लावते किचनमधनं आणि तिला सांगू लागते की आता मी सांगते तसंच कर. इतक्यात मानसी म्हणते, आई माझा फोन ओपन होत नाहीये, म्हणजे कॉल चालू आहे ना, त्यामुळे मैत्रिणीची लिंक जी तिने दिली आहे ती ओपन होत नाही, तुम्ही तुमचा फोन देता का जरा? तेव्हा लगेचच तिला का असा प्रश्न विचारल्यावर ती म्हणते, ती प्रवासात आहे ना, उगाच तिचं नेटवर्क गेलं तर प्रॉब्लेम होईल. तर तेव्हा आता लगेचच रागिनी होकार देते आणि आपला मोबाईल तिच्याकडे देते. त्यानंतर आता भूमी तिला सांगू लागते त्यांचे मेसेज वगैरे ओपन करून बघ. तर तेव्हा त्यात काही सापडत नाही, पण गीतांजलीचा नंबर सेव्ह असतो हे मात्र मानसीच्या लक्षात येतं. त्यानंतर भूमी तिला म्हणते, गुड, आता फक्त फॉर्म वाचल्याचं नाटक कर आणि थोड्या वेळाने त्यांचा फोन त्यांना देऊन टाक. दुसरीकडे मात्र आता मानसी आणि भूमी या दोघींची मात्र आता जी काही युक्ती असते ती सफल होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र आकाशला सांगू लागते, मला अशी खात्री आहे की रागिनी आत्यांनीच त्या गीतांजलीचा नंबर अमोलीला दिलेला आहे. दुसरीकडे मात्र ती पौर्णिमाला धमकी देते, पुढे जर माझ्या मुलीच्या आड आलीस तर लक्षात ठेव. तेव्हा पौर्णिमा म्हणते, तुझे सगळे प्रयत्न मी असे राखेसारखे करून टाकणार आहे, तुझी मुलगी तुला कधीच मिळणार नाही याची पूर्णपणे मी खात्री घेईल किंवा त्याची काळजी घेईल, हे तू लक्षात ठेव. आणि हे ऐकून मात्र भूमीला अजूनच राग येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.